प्रसारित करत आहोत कोरोना वृत्तविशेष.
श्रोते हो नमस्कार. आजच्या कोरोना वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या कोरोना वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज राज्यातल्या जनतेशी संवाद साधला. या संवादात त्यांनी कोरोनाविषयक स्थितीबद्दल मांडलेल्या मुद्द्यांविषयी केलेलं विवेचन. श्रोते हो, कोरोनाचा प्रादुर्भाव सुरू झाल्यानंतर आपण कधीही विचार न केलेल्या लॉकडाऊनच्या परिस्थितीत गेलो. त्यामुळे आता लॉकडाऊननंतर हळूहळू जनजीवन पूर्वपदावर येत असताना जणू काही कोरोनाचा प्रादुर्भाव ओसरला की काय असा समज सामान्यांमध्ये पसरू लागल्याचं दिसतंय. पण वास्तवात तसं काही नाही. कोरोना संसर्गित लोकांची संख्या कमी दिसत असली तरी कोरोनाचा धोका संपूर्णपणे टळलेला नाही. उलट एका अर्थानं तो वाढलाय असंच म्हणावं लागेल. कारण संसर्ग ओसरलाय असं समजून अनेकांची बेफिकिरी मात्र वाढू लागली. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज राज्यातल्या जनतेशी संवाद साधला तेव्हा नेमकं याच मुद्द्याला हात घातला, अर्थात काळजीनं. आज साधलेल्या संवादात त्यांनी कोरोनावर नियंत्रण मिळवण्यात जनतेनं केलेल्या सहकार्याचा उल्लेख तर केलाच, पण त्याचवेळी त्यांनी आपल्याकडून होत असलेल्या चुकाही निदर्शनास आणून दिल्या. श्रोते हो, कोरोनाचा प्रादुर्भाव सुरू झाल्यानंतर जगभरात आज काही मोजक्या देशांमध्ये लसीकरणाला सुरुवात झाली आहे. तरी संपूर्ण जगभरात कोणतंही पक्कं औषध किंवा खात्रीलायक लस उपलब्ध नाही हे वास्तव आहे. अशावेळी मास्क लावणं, हात धुणं आणि परस्परांपासून सुरक्षित अंतर राखण्यासारख्या मूलभूत उपायांचंच पालन करणं गरजेचं आहे असं जगभरातले तज्ज्ञ आपल्याला वारंवार सांगतायत. पण ही गोष्ट काही जण मनावर घेत नाहीत आणि अशा काही जणांमुळेच कोरोना संसर्गाचा धोका पुन्हा वाढत राहतो. ऐकूया याच अनुषंगानं आज मुख्यमंत्र्यांनी आपल्याला काय सांगितलं.
कोविड जेव्हा सुरू झाला होता, आपल्याकडे नुकताच शिरकाव केला होता, तेव्हा याची वारंवारता जास्त होती. हळूहळू हळूहळू करत आपल्या सर्वांच्या सहकार्याने आजची परिस्थिती ही केवळ आपल्यासमोर नाही तर जगासमोर आहे. मी आजपर्यंत जे जे काय आपल्याला सांगत आलो ते ते आपण अगदी मनापासून अंमलात आणत गेलात आणि म्हणूनच मी म्हणेन की आजची परिस्थिती ही नक्कीच आपण पूर्णपणे त्याच्यावरती काबू मिळवला नसला तरी काही प्रमाणात नक्कीच नियंत्रण मिळवलेलं आहे. जवळपास सर्व गोष्टी आता उघडलेल्या आहेत. रहदारी सुरू झालेली आहे, कारभार आपले सुरू झालेले आहेत, सगळीकडे येणं जाणं भेटणं ह्याही गोष्टी सुरू झालेल्या आहेत.
मात्र मी आपला कुटुंब प्रमुख म्हणून प्रत्येक पावलावरती सावध राहा, सावध राहा, सावध राहा हे सांगणं माझं कर्तव्य आहे. गेल्या साधारणतः मार्चपासून आपल्या राज्यामध्ये करोनाचे पेशंट दिसायला लागले. त्याच्यानंतर त्याची वाढ किती झाली, ते कमी कसे झाले, दुर्दैवाने मृत्यू किती झाले, हे सर्व काही आपण जगासमोर अत्यंत पारदर्शकपणाने ठेवलेले आहे. ती जी सुरुवात होती तेव्हा मी आपल्याला म्हणत होतो की उन्हाळ्याचे दिवस येत आहेत, उन्हाळी आजार असतात. मग पावसाळा सुरू झाल्यानंतर सांगितलं की पावसाळ्याचे दिवस येत आहेत, पावसाळी साथी असतात. आता हिवाळा आलेला आहे, त्याच्यामुळे हिवाळ्याच्या साथी येणार. मी मुद्दामून याची आठवण का करून दिली की उन्हाळा आणि पावसाळा, कोविड व्यतिरिक्त इतर ज्या काही साथी येणार होत्या किंवा येत असतात त्यांना आपण पायबंद घालू शकलो. तशा त्या साथी आल्या नाहीत. सर्दी, खोकला, ताप वगैरे ह्या काही गोष्टी, किंबहुना पावसाळ्यामध्ये पोट बिघडणे, या साथी, हे आजार हे त्या काळात आले नाही. याचं कारण एक तर आपल्याकडे लॉकडाऊन होता, आपण बाहेर येणं जाणं करत नव्हतो, आलो गेलो तर मास्क लावत होतो, हात धुत होतो, अंतर ठेवत होतो. आता मात्र गर्दी वाढल्यानंतर, रहदारी वाढल्यानंतर थंडीचे आजार काही प्रमाणात नक्की दिसायला लागलेले आहेत. म्हणजे थ्रोट इन्फेक्शन असेल, सर्दी, खोकला, थोडा ताप असेल, या सर्वांवरती औषधं जरी असली तरी प्रतिबंधात्मक इलाज जो कोविडसाठी आहे तोच आहे. मास्क लावा, हात धुवा, अंतर ठेवा. अनेक जणांना मला धन्यवाद द्यायचे आहेत की मी फिरताना ठिकठिकाणी बघतो बरेच जण, म्हणजे 70-75% लोक तरी स्वतःच्या चेहऱ्यावरती, तोंडावरती मास्क घालून हे फिरत असतात. पण उरलेले जे आहेत त्यांना मात्र मी सूचना देतोय की कृपा करून आपणही ही बंधनं पाळा, कारण आपण केवळ आपल्यालाच धोका निर्माण होत आहे असं वागत नाही, तर जर का कर्मधर्म सुयोगाने आपण जर का संसर्गित झालात तर आपल्या माध्यमातून उरलेले 70-75% लोक जे सावधानता बाळगतायत, खबरदारी घेतायत, त्यांना हा धोका होऊ शकतो, आपल्या कुटुंबियांना हा धोका होऊ शकतो. अनेक ठिकाणी मी बघतो लग्नामध्ये सुद्धा गर्दी वाढते आहे. हा व्हायरस कसा कुठून कधी घुसेल हे सांगता येत नाही, म्हणून हा जीवाशी खेळ करू नका.
श्रोते हो, कोरोनाचा संसर्ग पसरू नये म्हणून लॉकडाऊनचा पर्याय जगभरातल्या प्रत्येक देशानं वापरला तो पहिल्या टप्प्यात. मात्र जनजीवन पूर्वपदावर आणताना पुन्हा लॉकडाऊनसारख्या उपाययोजना कराव्या लागू नयेत असंच राज्यकर्ते आणि प्रशासनाला वाटत असतं. मात्र याबाबतीत युरोपात सध्या नाईलाज झाल्यासारखी स्थिती आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत तिथं केवळ नव्या रुग्णांची संख्याच नाही तर मृत्यूंच्या संख्येतही वाढ झाली आहे.
महत्त्वाचं म्हणजे कोरोना विषाणूनं नवं रूप धारण करत आपल्या संसर्गाचा वेग वाढवल्याचंही आता संशोधकांना दिसून आलंय. त्यामुळे युरोपातल्या अनेक देशांनी तिथं कडक लॉकडाऊनसारख्या उपाययोजना पुन्हा सुरू केल्यात. जर्मनीनं तर 16 डिसेंबरपासून 25 दिवसांसाठीचा लॉकडाऊन जाहीर केलाय. तिथल्या परिस्थितीचा उल्लेख करून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी राज्यातल्या नागरिकांना सावध होण्याचा सल्ला आजच्या संवादातून दिला. ऐकूया ते काय म्हणाले.
विशेषतः युरोपमध्ये आणि इंग्लंडमध्ये तिथे आजपर्यंत नव्हता असा कडक लॉकडाऊन त्यांनी जाहीर केलेला आहे, ज्याला टायर 4 म्हणतो. का करावा लागलेला आहे? दोन गोष्टी आहेत. एक तर आपल्याकडचे सणवार आता सगळे जवळपास झालेले आहेत. आता येणार ते new year, happy new year. आपण नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे, आरोग्याचे जावो अशी एकमेकाला अशा शुभेच्छा देत देत नववर्षाचं स्वागत करतो. तसंच तेही करणार. आणि हाच एक जो काही टप्पा आहे तो तिथे फार गर्दीचा असतो. एक तर कडाक्याची थंडी आहे, त्याच्यामुळे गर्दी टाळण्यासाठी म्हणून त्यांनी लॉकडाऊन तर केलेला आहेच, पण त्याहीपेक्षा एक वेगळी बातमी अशी आहे की ह्या कोरोनानी तिकडे आपला थोडासा अवतार बदललेला आहे. त्याला वैद्यकीय भाषेत किंवा त्या संज्ञा ज्याला असते त्याला R0 असा एक तो व्हायरस आहे. हा व्हायरस काय करतो तर तो झपाट्याने पसरतो. म्हणजे आजपर्यंत कोरोनाचा व्हायरस ज्या गतीने पसरत होता त्याच्यापेक्षा काही अधिक पटीने, म्हणजे असं म्हणा ना की काळाप्रमाणे बदलायला पाहिजे, तो व्हायरस पण बदलला, त्यांनी सुद्धा आपला वेग वाढवलेला आहे. काळाप्रमाणे त्यांनी त्याची गती वाढवलेली आहे. आणि तिथे आता हीच भीती आहे की जर लॉकडाऊन नाही केला तर झपाट्याने पसरणारा हा व्हायरस आणखीन गेल्या वेळेपेक्षा अधिक मोठा हाहाकार तिकडे पसरू शकेल. आता हे बघितल्यानंतर त्यांच्याकडून आपल्याला काही गोष्टी शिकायला पाहिजेत. जसजसं आता हे वर्ष सरते, हळूवारपणाने थोडंसं आपण सुद्धा एक रिलॅक्स मोडमध्ये येतो आहोत. येणं जाणं सुरू झाल्यानंतर सुट्टीचा सीझन आहे, इतर राज्यांमध्ये जाणं येणं सुरू झालेलं आहे. अनेक जण मला सांगतात की अहो आता काय करणार, परदेशातून येणाऱ्या ह्या प्रवाशांच्या टेस्ट थांबवा ना. म्हटलं कशा थांबवू शकतो? तिथे जर काही संक्रमण अधिक वेगाने होणारा व्हायरस आला असेल तर मग ते संक्रमण आपण चेकिंगशिवाय आपल्याकडे घ्यायचं का? जे सुरुवातीच्या काळात झालं त्याची पुनरावृत्ती करायची का? आणि म्हणून मला असं वाटतं अजूनही आपण एका त्या धोक्याच्या वळणावरती आहोत आणि म्हणून थोडंसं धीम्या गतीने आपण जातो आहोत. काही जणांनी तर मला, म्हणजे आपले जे काही तज्ज्ञ लोक आहेत त्यांनी तर सांगितलेले की आता नवीन वर्षाच्या सुमारास नाईट कर्फ्यू जाहीर करा. काही जणांनी सांगितलं की पुन्हा एकदा लॉकडाऊन जाहीर करा. नाईट कर्फ्यू कायद्याच्या याने लावायचा लावू शकतो, लॉकडाऊन कायद्याने लावायचा लावू शकतो, पण मी आपल्याला पहिलंच विचारलेलं आहे की करायचं का हे? मला नाही वाटत करण्याची गरज आहे. याचं कारण आपण आता नाही म्हटलं तरी यातून अनुभवातून शहाणपण आपल्याला आलेलं आहे. आजपर्यंत काय केलं तर काय होतं आणि काय नाही केलं तर काय नाही होत हे आपण पूर्ण शिकलेलो आहोत. आपण स्वतःहून आनंद हा थोडे दिवस आपल्याला त्याच्यावरती बंधनं घालण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की आजारापेक्षा इलाजापेक्षा आपण काळजी घेतलेली बरी.
श्रोते हो, ब्रिटन आणि अमेरिकेत लसीकरणाला सुरुवात झाली आहे. भारतातही ती लवकर होईल अशी आशा आहे. मात्र लस घेतली म्हणजे मास्क लावणं, हात धुणं, परस्परांपासून सुरक्षित अंतर राखणं अशा मूलभूत प्रतिबंधात्मक उपायांपासून आपली सुटका झाली असं नाही, हे तज्ज्ञांनी आधीच स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनीही आजच्या संवादातून ही बाब आपल्यासमोर ठेवली. लस येईल तेव्हा येईल, पण गाफील न राहता जबाबदारीनं प्रतिबंधात्मक उपायांचं पालन करायचं आवाहन त्यांनी जनतेला केलं. ऐकूया ते काय म्हणाले.
काल परवाकडे आपण ऐकलं असाल की आपले देशाचे आरोग्यमंत्री आहेत हर्षवर्धनजी, त्यांनी सांगितले की वॅक्सिन आलं तरी मास्क हा तुम्हाला लावावा लागणार. म्हणजेच वॅक्सिन अजूनही पत्ता नाही आहे, येईल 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 तेव्हा येईल, आल्यानंतर आपल्यापर्यंत सर्वांपर्यंत पोचेल तेव्हा पोचेल, परंतु ते घेतलं तरी देखील मास्क लावणं हे बंधनकारक माझ्या मते किमान पुढचे 6 महिने तरी आहे, किमान 6 महिने. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की नवीन वर्षाचं स्वागत करताना आपण सावध राहा. अगदी लग्नसराईमध्ये सुद्धा आपण आमंत्रण घेऊन जायचं, आप्तसखी यांना आमंत्रण द्या, कोरोनाला देऊ नका. फोटो काढताना जरा अंतर ठेवा. पुन्हा एकदा सांगतो, कोरोनाचा धोका हा टळलेला नाही आणि तो टाळायचा असेल तर आपण कुठेही गाफील राहू नका, अनावश्यक ठिकाणी गर्दी करू नका, उगाचच रात्री संध्याकाळी एकत्रित येऊन मास्क काढून बोलू नका, मास्क लावा, अंतर ठेवा आणि हात धुत राहा. हे जर का आपण कटाक्षाने पाळलं तर कोविडच काय, इतर कोणतेही साथीचे आजार हे आपल्यापासून, म्हणजे आपण त्यांच्यापासून अंतर ठेवलं तर तेही आपल्यापासून अंतर ठेवू शकतात.
श्रोते हो, काहीही झालं तरी कोरोनाच्या बाबतीत गाफील न राहणं ही आपल्या प्रत्येकाची, प्रत्येकाच्या कुटुंबाची गरज आहे. ही गरज आपण ओळखायला हवी आणि मास्क लावणं, हात धुणं, परस्परांपासून सुरक्षित अंतर राखणं या उपायांना प्राथमिकता द्यायलाच हवी. इतकंच. याबरोबरच आजचा कोरोना वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कोळेकर, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन आणि समन्वय विकास यादव आणि स्वाती केदारे आणि निवेदन तुषार पवार.